मटाने ग्रामपंचायत कार्यालयात भारतीय संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय संविधान निर्मितीसाठी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली होती. अनेक बैठका आणि चर्चेनंतर तयार झालेला अंतिम मसुदा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारला. त्यानिमित्ताने दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर रोजी संविधान दिन साजरा केला जातो. यावेळी बार्टी संस्थेच्या संविधान अमृत महोत्सव उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांकडून संविधानाच्या उद्देशपत्रिकेचे सार्वजनिक वाचन करण्यात आले. तसेच संविधान घर घर या उपक्रमाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी ग्रामविकास अधिकारी देविका ठाकरे यांनी महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान अंतर्गत मालमत्ता करावर सवलत देण्यात येत असल्याची माहिती दिली. नागरिकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमात सरपंच मोहन पवार, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी देविका ठाकरे, माजी पंचायत समिती सदस्य राहुल केदारे, जिल्हा परिषद मटाणेचे मुख्याध्यापक आणि शिक्षक यांच्यासह गावकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रवीण आहेर, देवळा.